नमस्कार मित्रांनो, पुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते गुंजा गुद्याला म्हणत असते, गुद्या का माझा पिच्छा पुरवतो, मी काय वाईट केलंय तुझं? तेव्हा गुद्या बोलतो, काळजाचा लचका तोडलाय माझ्या आणि दुसऱ्याला खाऊ घातलाय. तेव्हा बाबळी बोलते, हे बघ गुद्या, मागचं सगळं सोडून दे, माझी लेक इथे 4 दिवस राहायला आली ना, तिला सुखाने राहू दे. तेव्हा गुद्या म्हणतो, बाबळे तुला दिसत नाही का, जावई तिकडे एकटा राहतोय, त्याला काही इथे काटे टोचतात का? आणि इथे तुझी लेक एकटी राहते, तिला सोडून दिलंय तुझ्या जावयाने. तेव्हा बाबळी म्हणते, काय बी बोलू नको गुद्या, ते कामासाठी आलं तिथं म्हणून तिथं राहत्यात. तेव्हा आता गुद्या म्हणतो, हो का, मला जशी खबर लागली ना गुंजा गावात परत आली तसं मी धावत आलोय. तेवढ्यात आता सत्यादा येतो आणि गुद्याला लगेच एक बुक्की मारून खाली लोटतो आणि म्हणतो, माझ्या लेकीकडे वाकड्या नजरेने बघतोस, आता बघ तुला जित्ता सोडणार नाही. आता मात्र सत्यादाला तिथं बघून गुद्या घाबरलेला असतो. मग सत्यादा 4-5 कानामागं गुद्याच्या मारतो आणि म्हणतो, माझ्या लेकीकडे वाकड्या नजरेने बघतो काय, तुझी एवढी हिंमत वाढली? तेव्हा आता गुद्या म्हणतो, हे गाढव कसं काय इथे आलं? हे बोललं ऐकल्यानंतर आता सत्यदाच्या माणसांना खूपच राग येतो. तेव्हा लगेच धन्या म्हणतो, देव हाय ते देव, गाढव कुणाला म्हणतो, थांब आता तुला नामचा हिसका दाखवतोच. तेव्हा सत्यादा म्हणतो, थांब थांबा धन्या, थांब, त्याला तुला माझ्या लेकीकडे बघायचंय ना, शेवटचं बघून घे, चल शेवटच्या नजरेने बघून घे, आता तुला जित्ता सोडणार नाही, तुला मारूनच टाकतो. तेव्हा आता सत्यादा गुद्याला मारायला जातो तर लगेच गुंजामध्ये पडते आणि म्हणते, सत्यादा नको मारू त्याला, प्लीज असं काही करू नको सत्यादा, हे बघ जोपर्यंत सायबा या गावात आहे ना तोपर्यंत इथे एकाचा बी जीव गेला नको. ऐक सत्यादा माझं, नको मारू त्याला, सोड त्याला, मी तुला सांगते ना सायबा इथं आहे तोपर्यंत इथे कुणालाही मारायचं नाही म्हणून. मग आता लगेच सत्यादा म्हणतो, ठीक आहे गुंजे, तू बोलते ना म्हणून आता याला सोडतो. तेव्हा आता सत्यादा गुद्याला सोडतो तर गुद्या लगेच म्हणतो, बरं झालं ग बाई गुंजे, माझा जीव वाचवला. आता लगेच सत्यादाची माणसे गुद्याला घेऊन तिथून निघून जातात. तेव्हा आता सत्यादा बाबळीला म्हणतो, बघितलंच बाबळे, आपल्या लेकीला तिच्या नवऱ्याची किती काळजी आहे ते. तेव्हा बाबळी म्हणते, अरे नवऱ्याची काळजी करायलाच पाहिजे. तेव्हा सत्यादा बोलतो, हो हो खरंच चांगलं आहे बरं का, आम्ही उगाचच बोललो त्या साहेबाला, ते काय म्हणतात ना मला ते म्हणायचंय, काय म्हणतात ते शहरात. तेव्हा गुंजा म्हणते, सॉरी म्हणतात ते, सॉरी. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, हो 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 तेच सॉरी बोलायचंय मला त्यांना, आणि आता मी त्यांना आहे ना मानपानाने इथे घरी घेऊन येणार आहे, आपण मस्त त्यांचं स्वागत करूया बरं का बाबळे, आपल्या घरी जावयाचं. तेव्हा बाबळी म्हणते, हो हो गावात लोक काय बाय बोलतात बाई, तू काहीही कर पण जावयाला इथे घेऊन ये. ती तुळसाक्का पण म्हणत होती. तेव्हा गुंजा बोलते, कशाला एवढीशी झोपडी इथे, इथे कुठे राहणार साहेबा, नाही नाही नको इथे. तेव्हा सत्यादा तिला म्हणतो, झोपडी झोपडी नाही हाय गुंजे, ती सासूरवाडी हाय साहेबाची, आणि जावयाचा पाय सासूरवाडीला लागलाच पाहिजे, त्यामुळे आता आपण जाऊन आपल्या जावयाला मस्त घेऊन येणार आहोत इथे. तेव्हा बाबळी आता सत्यदाला बोलते, हो सत्यदा, काय बी कर पण जावई बापूस इथं घेऊन ये रे, इथं लोकांचे बोलणे मी नाही ऐकू शकत आता. इथे जावई गावात आलेला असून आपल्या घरी येत नाही, कसं वाटतं ते? सत्यदा म्हणतो तू काळजी करू नको, मी घेऊनच येतो आता जावयाला. त्यानंतर इथे मधू आणि वहिनी बसलेले असतात. तर मधू म्हणत असतात, वहिनी कबीर आणि गुंजा घरात नाही तर घर किती सुनं वाटतंय ना. म्हणतात हो ना ग बाई खरंच. आणि त्यात ती मृण्मयी अशी बसली, तिला ते मंगळसूत्र सापडलंय त्यामुळे ती आणखीनच दुखावली ना. मग आता मधू म्हणते हो ना, त्यात कबीर पण जवळ नाही त्यामुळे हळवी झाली. तेवढ्यात दरवाजात माया येते आणि म्हणते येऊ का मी आतमध्ये? वहिनी म्हणतात आता ही महामाया इथे कशाला आली कुणास ठाऊक. तेव्हा मधू म्हणते वहिनी जाऊ द्या ना. मग लगेच ती मायाला आतमध्ये बोलवते आणि म्हणते माया वहिनी तुम्ही इथे अचानक कसं काय आला? मग माया लगेच बोलते मिठाई घेऊन आले मी. कसं आहे ना, दरवेळेस मी मोकळी येते ना आणि खूप भांडून जाते ना, म्हणून यावेळेस म्हटलं मिठाई घेऊन जावं. आता लगेच वहिनी बोलतात हो का, ब्रँडेड मिठाई आणली असेल मग तुम्ही. तेव्हा माया म्हणते हो, माझं सर्व काही ब्रँडेडच असतं. आणि तसंही कबीर आता डोंगरवाडीला गेलाय ना गुंजाबरोबर, तेव्हा तुमच्या सर्वांची तोंडे कडू झाली असतील, म्हणून म्हटलं मिठाई घेऊन जावं. त्यावर वहिनी बोलतात हे बघा माया वहिनी, कबीर कामासाठी गेलाय त्यामुळे त्यात काय तोंड कडू होणार आहे आमचं. आणि बरं झालं, दरवेळेस तुम्ही येता आणि तुमचा कंठ मोकळा करून जाता आणि इथे आमचे पडदे फाटतात, त्यामुळे यावेळेस निदान भांडण तंटे दूर ठेवून मिठाई तर घेऊन आलायत ना. मग लगेच माया म्हणते हो, आता तो कबीर गेलाय ना त्यामुळे तुम्हाला मिठाई खाऊ घालावीच लागेल. मग आता मधूला राग येतो. तेव्हा मधू म्हणते नाही वहिनी, त्यात काय कडू तोंड व्हायचं, तो कामासाठी गेलाय. हो थोडंसं घर सुनं वाटतंय आम्हाला आणि त्यात नवी नवरी त्यामुळे तिचंही थोडंसं वाईट वाटतंय. तेव्हा लगेच माया बोलते हो का, वाईट वाटतंय का तुम्हाला? माझ्या मृण्मयीचं वाईट वाटतंय? तुमच्या मुलाला अडवलं का नाही, जाब का विचारला नाही त्याला डोंगरवाडीला जाण्याबद्दल? मग आता वहिनी बोलतात अहो तो नोकरीसाठी गेलाय, त्यात कसला जाब विचारायचा. तेव्हा आता मधूला राग येतो मायाचा. ती बोलते हे बघा वहिनी, त्याची नोकरी महत्त्वाची आहे आमच्यासाठी, काहीही झालं तरी नोकरीवर आमचं घर चालतं, तुमच्यासारखा फॅमिली बिझनेस नाही आहे आमचा. माया म्हणते टोमणे मारता की काय तुम्ही मला? हे बघा टोमणे मारून बोलायचं नाही बरं का. मग मधू म्हणते बरं टोमणे मारत नाही आहे मी, तुमचं जसं बिझनेस आहे ना तसं आमचं नाही आहे, आमचं सगळं घर या नोकरीवरती चालतं, त्यामुळे असे दौरे आम्हाला करावे लागतात. आता तुम्ही मिठाई घेऊन आलाय ना म्हणून तुम्ही हे गोड मानून घेतलंय ना म्हणून बरं वाटलं मला. आता माया बोलते निर्लज्जपणा ना कसा शिकायचा आहे ना हे सरपोतदारांकडून शिकायला हवं. तेव्हा लगेच वहिनी बोलतात हो का, झाला घराचा भंग.
झालं का मधू, तुला लई घर सुनं वाटत होतं ना, बघितलं झाला तमाशा सुरू. आता वहिनींना म्हणते, आणि कोडगेपणा जर शिकायचा असेल ना तर या मिसेस सरपोतदारांकडून शिकायला हवा. आता वहिनीलाही खूप राग येतो. त्या बोलतात, हे बघा माया वहिनी, जरा हळू बोलत जा, इथे सोसायटीतून कंप्लेंट यायला लागली, एक बाई इथे येते आणि वचावचा काय बोलून जाते. तेव्हा मधू म्हणते, हे बघा माया वहिनी, गोडवा मिठाईतून नसतो, तो तोंडाने गोड बोलून सुद्धा मिळवता येतो. आणि कबीरशी असं कसं वागता तुम्ही, तुमचा जावई येतो. तेव्हा लगेच आता माया म्हणते, माझी मृण्मयी कुठे मला तेवढं सांगा. मग आता ती मृण्मयीकडे निघून जाते. तेव्हा इथे आता मधूला बोलतात, आता ही माया मृण्मयीलाही भडकवेल आपल्या विरुद्ध. तेव्हा मधू बोलते, नाही आपली मृण्मयी हुशार आहे, ती नाही ऐकणार. त्यावेळेस वहिनी म्हणतात, सासू कितीही जीव लावलं ना तरी ती सासूच असते, शेवटी मृण्मयीची आई आहे माया. आता इथे माया मृण्मयीच्या रूममध्ये येते आणि म्हणते, मृण्मयी. तेव्हा लगेच मृण्मयीला असं नाराज बघून माया तिच्याकडे बघत असते आणि मात्र मम्माला इथे आलेलं बघून मृण्मयी खूप खुश होते. मग माया बोलते, आणि गुंजाला डोंगरवाडीला पाठवून खुश आहे नास तू? तेव्हा मृण्मयी म्हणते, काय ग मम्मा, आल्या आल्या झालं का तुझं तेच तेच चालू? मग माया म्हणते, हे बघ तुझ्यासाठी तुझी फेवरेट मिठाई घेऊन आले, तुझा साहेबा बसलाय तिकडे डोंगरवाडीला जाऊन, म्हणून म्हटलं ही नाराज असेल ना. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, मग आत्तून त्यांना का नाही दिली? मग माया म्हणते, नाही नाही, माझ्या मुलीसाठी आणली मी, त्यांना का देऊ, तुझी फेवरेट मिठाई आहे ना. मग मृण्मयी म्हणते, अगं मम्मा आत्तू मला आईसारखीच आहे. तेव्हा आता माया तिला भडकवते आणि म्हणते, नाही ग बाई, सासूने कितीही जीव लावलं ना तरी ती आई नाही होऊ शकत, आणि सर्वेशची तसंही ती मानलेली बहीण आहे, सख्खी बहीण जर असते ना आज ती तुझ्याजवळ इथे बसलेली असती. आणि लगेच मृण्मयी आता तिच्या मम्माला मिठी मारते आणि म्हणते, हे बघ मृण्मयी, मला माहीत होतं कबीर गेलाय ना तू अपसेट आहे, तू माझी लाडाची मुलगी आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी मिठाई घेऊन आली. त्याच्यावरचा राग एकीकडे आणि तुझ्यावरचं प्रेम वेगळे माझं, माझी प्रेम करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे म्हणून माझं तोंड दिसतंय, पण जेव्हा मुलगी सासरी जाते ना तेव्हा आईची काळजी दुप्पट वाढते. मृण्मयी तुला यातना होत आहे हे मला माहिती आहे. मृण्मयी लगेच मायाला मिठी मारते आणि ढसाढसा रडू लागते. तेव्हा माया म्हणते, बघ कबीर, आता तुझं सत्य लवकरच सगळ्यांसमोर आणलं नाही ना, नावाची माया नाही. त्यानंतर इथे डोंगरवाडीला कबीर हा एकटाच बसलेला असतो आणि विचार करत असतो, कसं बोलू मी सत्यादाबरोबर, आणि मी मृण्मयीला फसून इथे आलोय, इथे तर गुंजाचीही स्वप्न पडली, गुंजाचं आयुष्य वेगळं आणि माझं आयुष्य खूप वेगळं आहे, त्यामुळे मला या मध्यस्थीचे फायदा घेऊन हे सर्व काम पूर्ण करायचे. आणि पण कसं करू, सरकारची मध्यस्थी करण्याआधी सत्यादाबरोबर बोलू की नंतर बोलू, काय करू हे त्याला सुचत नसतं. तेवढ्यात दरवाजा वाजतो. कबीर जाऊन दरवाजा उघडतो तर सत्यादा आलेला असतो. मग लगेच सत्यादाला बघून कबीर म्हणतो, बरं झालं, मी हाच विचार करत होतो तुम्हाला कसं भेटायचं ते.
तेव्हा आता सत्यादा त्याला म्हणतो, हे बघा समद गाव आलंय तुम्हाला घ्यायला. आता मात्र कबीर बाहेर डोकावतो तर गावातील सर्व लोक आलेले असतात. हे बघून कबीर बोलतो, आता काय सगळ्या गावाबरोबर चर्चा करायची का आणि बाया माणसं कशाला आलीत? तेव्हा सत्यादा म्हणतो, असं काय करताय जावई बापू, तुमचं मानपान करण्याचं काहीतरी पुण्य होऊ द्या आमच्या हातून. तेव्हा आता कबीर लगेच सत्यादाला म्हणतो, पुण्याची कामे तशी भरपूर आहे केली तर. तेव्हा आता हे बोलणे ऐकल्यानंतर सत्यादाच्या माणसांना खूप राग येतो. मग आता सत्यादा कबीरला बोलतो, हे बघा सासूरवाडीला चला, इथं का राहताय तुम्ही, जावई आहेत त्यामुळे मानपान करायलाच हवा. मग बाबळी म्हणते, हो जावई घरला चला, आणि कबीरकडे हात जोडून बघत असते. तेव्हा कबीर म्हणतो, आधी त्या पोलीस अधिकाऱ्याला सोडा आणि मगच मला घरी घेऊन चला. मग सत्यादा म्हणतो, नाही नाही, तुम्ही जरी सरकारकडून आले असले तरी मी तुमचं ऐकणार नाही. मग आता कबीर सत्यादाला म्हणतो, त्या पोलीस अधिकाऱ्याची पण एक फॅमिली असेल ना, तो ड्युटीवर असताना तुम्ही त्याला पकडलंय, द्या ना त्याला सोडून. आता मात्र सत्यादाच्या माणसांना खूपच राग येतो. ते लगेच कबीरच्या खांद्यावरती बंदूक लावतात आणि म्हणतात, सत्यादा हा माणूस आपल्या बाजूने नाही आहे, याला ना गोळी घालायला हवी. तेव्हा सत्यादा म्हणतो, धन्या बंदूक मागे घे, हा माणूस आपलाच आहे पण तो सरकारच्या बाजूने बोलतोय सध्या. आता गुंजा मात्र खूपच घाबरलेली असते. त्यानंतर इथे आता बाबळी कबीरला म्हणते, जावई चला ना घरला. मात्र कबीर नाही म्हणतो, मी नाही येणार म्हणून. लगेच बाबळी कबीरच्या पाया पडायला लागते. आता मात्र कबीरला काय करावं काही सुचत नाही. तो लगेच म्हणतो, असं काय करताय गुंजाच्या आई तुम्ही, पाया का पडताय माझ्या, नका पडू पाया. तो आता गुंजाकडे एकटक बघत असतो आणि त्यालाही नाही म्हणता येत नाही, कारण बाबळी त्याच्या पाया पडत असते. मग लगेच सत्यादाला तो घरी येण्यासाठी होकार देतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, वाडीच्या अख्ख्या गाववाल्यांनी कबीरला वाजत गाजत डोक्यावरती उचलून मिरवणूक काढून जावयाला घरी मानपान करून आणलेलं असतं. आता मात्र कबीर हे सगळं बघत असतो, कारण अख्ख्या गावाचा आता तो जावई असतो आणि अशा परिस्थितीत तो आता गुंजाचं आणि त्याच्या लग्नाचं सत्य कसं काय सांगणार हे त्याला जमतच नसतं. तरी ते घरी आल्यानंतर बाबळी दोघांचेही औक्षण करते. तेव्हा आता लगेच दरवाजातून कडूआजी बघते आणि म्हणते, ह्यो कोण हाय आता? तेव्हा सत्यादा म्हणतो, अगं म्हातारे असं काय करते, हा आपला जावई हाय, का याला विसरलीस? तेव्हा कडूआजीला लगेच आठवते की हा कबीर. ती मनाशीच म्हणते, जावई मी याला कुठे पाहिलंय? ती लगेच डोक्याला हात लावून कबीरकडे एकटक बघत असते. आता कडूआजी कबीर आणि गुंजाचे सत्य सांगणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.